नाव करून दीपक गायकवाड, गाव गल्लीत एका मुलीच्या वादाने भांडण चालू झालं होतं. ते कालच मिटलं होतं. आता मी सकाळी रिक्षावर जात होतो, की काय झालं म्हणून बघायला गेलो. आले 25-30 जण होते. मला म्हणले, घ्या रे याला, मादरचोद लय मस्ती करते. मला लय मारहाण केली. त्यांचं नाव विशाल कांबळे, राज कांबळे, महेश कांबळे, सूरज वाघमारे, विनोद कांबळे यांनी मिळून सगळ्यांनी 20-30 जण मिळून मला मारले ते.
कशा कशाच्या साह्याने मारहाण झाली काय?
मला रॉडने मारले आणि तलवारीचा धाव दाखवत होते. कानावरती पण लागले मला, इथे पोटावरती पण लागले आणि डोकं फोडलं माझं आणि दगडाने मारहाण केली.
ओके, स्टार्ट करा, स्टार्ट.
रुक्मिणी गायकवाड.
काय झालं तर?
काय नाही, माझा मुलगा झोपला होता. फोन आला बापू कांबळे, त्याचा फोन आला, ये रे कुठं आहे ये इकडं तू ये म्हणून फोन आला त्याचा.
कुणाचं? हम्म. हम्म. हम्म.
अरे काय रे काय रे म्हणताना, नाही नाही तू ये ये, शिव्या देऊन त्याला बोलवून घ्यायला, ये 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 म्हणून.
हम्म. हम्म.
मग त्यानं म्हणला काय झालंय काय झालंय सांग तर की. तर नाही तू ये इकडं ये, बाहेर ये बाहेर ये. अरे कुठं बाहेर ये, कुठं येऊ म्हणताना शाखेपाशी ये. मग शाखेपाशी ये म्हणताना 10-15 पोरं आणला त्यानं, 10-12 जास्त होते.
हम्म.
मग त्या बापू आणि त्याच्या संग ती काय बाय अजय वाघमारे, सूरज वाघमारे, परत त्या पोराचं एक नाव काय एक बाय त्याच्या भावाचं दुसऱ्या विजय कांबळे हे वाघमारे आणि ते मंदीच्या नवऱ्याचं नाव रे.
हम्म. ना काय झालं ते सांग.
हा, मग त्यांनी पण सगळेजण मिळून त्याला घोळका करून मारायला सुरुवात केली.
हम्म.
कालवा सगळे पळताना आम्ही बी पळालो, माझे नातं बी पळाले, सगळेच पळाले. सगळेजण येऊन शनी म्हणाले लय मस्ती करताव, फलानं करताव, बिस्तानं करताव म्हणून काट्या त्याने ह्याला ह्याने त्याला असलं मारामारी चालू झाली.
कोयत्याने वगैरे मारहाण झाली म्हणून ऐकलं आम्ही.
पण लाकडं काय काय होते कुणाला माहित साहेब. मी तर मला बोलायला येणार नव्हतं, मला एवढं गर्दी बघून शानी मला तुम्हाला ती बोलायला येणार, एवढी गर्दी बघून शानी मला बोलायला येणार नव्हतं.
आता तुमची अपेक्षा काय आहे?
हा,
अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा काय, त्यांनी मारलंय ना, त्यांनी अन्याय केल्यात आमच्यावर, जरबारीला आमच्यावर अन्याय करतात बघा. मला एवढं पाहिजे की आम्हाला न्याय मिळवून द्यायचं. आमच्यावर लय अन्याय व्हायलाय. माझी लेकरं आता तरी राहिल्या ती रानकीला लागायला ती, तर ह्यांनी जाणून बुजून भांडणं काढायला घरी बोलवून त्यांनी फोन लावून बोलवून घेतलंय माझ्या पोराला. होय काय, आमची पोरं बसाय बी गेले नाही ते. रात्री 4ला पाणी आलं म्हणून झोपल्या ते सगळे झोपले होतो आम्ही. आम्ही गडबडीने लुगडं तिथं त्याला फोन आलाय. मी लुगडं नेसायले, मग कुणाचा रे कुणाचा म्हणताना त्या बाप्याचा आलाय म्हणला. मग सगळ्या त्यांच्या बाया बिया कोण बोन सगळेच आले तिथं भांडण, मग पळत तसंच गेले होय.
ओके.
हा.